श्री दत्त महात्म्य अध्याय अकरावा. कथाभाग. गुरु इंद्राला सातवी गाथा सांगू लागला. जो मानव शास्त्रानुसार अभ्यास करून भ्रम नष्ट करीत नसतो त्याला मुक्ती न मिळता तो पुन्हा पुन्हा जन्मास येतो. तेव्हा गर्भवासातल्या असह्य यातना दहा महिन्यापर्यंत भोगल्यावर तो योनीवाटे बाहेर येतो. तेव्हा तो परस्वाधीन असतो. मग थोडा मोठा झाल्यावर त्याचे बालपण खेळात संपते. तारुण्यावस्था वेगवेगळे उपभोग घेता घेता ओसरून जाते. या सर्व काळी त्याला ईश्वराची आठवणसुद्धा नसते. मग कालक्रमानुसार तो वृद्ध होतो, पुन्हा परावलंबी होतो, पुन्हा बोबडे बोलतो, अंती यमाच्या तडाख्यात सापडतो. आयुष्यभर पूर्वी पूर्वीच्या संस्काराप्रमाणे कर्मे घडलेली असतात. पैठण नगरात एका ब्राह्मणाला एक पुत्र झाला. तो खरा पूर्वजन्मीचा भ्रष्ट योगी होता. त्या संस्कारांमुळे तो लोकांची संगत टाळण्याकरिता वेड्यासारखा वागे. मलमूत्र, खाणे पिणे याची त्याला शुद्धच नसे. पित्याने मुंज केली, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. सर्व उपाय जेव्हा निष्फळ ठरले तेव्हा तो बाप मुलाला घेऊन विष्णुदत्तापाशी आला. विष्णुदत्ताने त्या मुलाला आपल्यापाशी ठेवून घेतला व बापाला परत पाठविला. विष्णुदत्ताने त्याला विचारले की बाबा, हे असे वेड्याचे सोंग का घेतोस? तुझ्या मनात आहे तरी काय? उठून घरी जा आणि आईबापांना सुख दे. आता मी तुझ्यासारख्याला शिकवणार तरी काय? तो मुलगा म्हणाला की अरे, हे तू काय सांगतो आहेस? मी अजन्मा व अकर्ता असून आत्मस्वरूप आहे हे तुला ठाऊक आहे. करणे न करणे, आईबाप, भोग व उपभोग हे मला माहीतच नाहीत, हे मला नाहीतच. मी सर्वव्यापी असल्यामुळे भेदाभेदांची गोष्ट बोलू नकोस. असे त्याचे सांगणे ऐकल्यावर विष्णुदत्ताने त्याला उठून मिठीत घेतला. मग तो बोलू लागला, तू खरोखरच धन्य आहेस. तू खरा संन्यासी आहेस. पण कुणीही कर्म केल्या वाचून राहू शकणार नाही. हा तर प्रकृती स्वभाव आहे. त्यासाठी वसिष्ठ वगैरे ऋषी ज्ञानी असतानाही त्यांनी लौकिक कर्मे सोडली नाहीत. स्वतः धर्मानुसार आचरण करून इतरांना उदाहरण घालून दिले. योग भूमिका सात आहेत, त्यातली सातवी ब्रह्मविद्वरिष्ठ ही आहे. तू अजून तिथवर पोचला नाहीस म्हणून कर्म करायला भीतोस. अलिप्तपणे कर्म करीत राहा आणि अभिमान सोडून दे. हीच त्यातली खूबी आहे. आणि अशा प्रकारे जो वागतो तोच खरा जीवनमुक्त होय.
तो निरक्षर असला तरी तोच खरा ज्ञानी समजावा. जशी कुणी एक व्याभिचारिणी घरातील सर्व कामे करीत असली तरी आपल्या याराचे चिंतन सतत करीत असते, तशीच वृत्ती कर्मे करताना ठेव. मोक्ष कुठे वेगळा नसतो, तर मीपणा गळून गेला की तोच मोक्ष. हा उपदेश ऐकल्यावर मग तो ब्राह्मणपुत्र उठला आणि पित्यापाशी जाऊन राहिला. अध्याय अकरावा. श्री दत्त समर्थ. गुरु म्हणे इंद्रासी, शास्त्रे न घालवी जो भ्रमासी, मुक्ती न मिळे तयासी, गर्भवासी पडेतो. भूलोकातुनी पर्जन्यात, पर्जन्यातुनी अन्नात, अन्नाद्वारा पितृशरीरात येऊनी राहे तीन मास. राही रेत होऊन, कामाग्नीने तापून, ऋतुकाळी होता मैथून, स्त्री योनीत प्रविष्ट होई. योनी रक्त विमिश्रित राही गर्भाशयात, दैवे वाढे वारेने वेष्टीत, न मरे कष्ट होताही. अस्थि स्नायू मज्जा रेताने होती त्वचा मांस रक्त रक्ताने. मोदका उकडती त्या तऱ्हेने हा देह बने अमंगळ. मूत्राचे आधन विष्ठेचा दाथर, रेत रक्ताची उकड थोर, मातेची कूस हेच पात्र. तया माझी जठराग्नी उकडी. शुक्र अधिक असे जर तरी उपजे खास नर, रक्त अधिक असे जर नारी शरीर उपजेल. रक्त रेत समान होता खास ये नपुसंकता, शुक्रवायूने भिन्न होता आवळे जुळे देह होती. अमळाहुनी अमंगळ रजस्वलेचा विटाळ तेथेच उपजे बाळ, तो निर्मळ धुवनी होय की. रेत रक्त जे एकत्र मिळते पाच रात्रीने बुदबुद होते, सात दिवसांनी पिशवी होते, पक्षाने फुगते तीच पै. महिन्याने होई कठीण, दो मासांनी मस्तक निर्माण, तिसरे मासी पोट होऊन हस्तपादांकुर फुटती. चौथे मासी त्वचा, पाचवे मासी उद्गम नखांचा, सहावे मासी नवछिद्रांचा उद्भव होय अनुक्रमे. वायू पायापासून अंतरी राहे प्राण होऊन, सातवे मासी ताळ फोडून अंतरी चेतन प्रवेश करी. मातेने खाता अन्न त्याचा रस नाभिछिद्रातून पोचे पोटात जाऊन तेची जीवन गर्भासी. दोन्ही हृदये एक होती तेव्हा डोहाळे उठती.
अजीर्ण कृशता वांती मातेला सुस्ती येतसे. निजकर्मे भोगी हा नरक परी तेथेही ईश्वर संरक्षक. स्तन होती पुष्ट कृष्णमुख ही पूर्वी योजना दुग्धाची. दक्षिण कूस होता थोर समजावा जन्मेल पुत्र. वामकुक्षी होता थोर कन्या निर्धार जाणावी. लोटता नवमास पूर्णत्व ये गर्भास. स्मरोनी पूर्वकर्मास प्रार्थी ईश्वरास पिडुनी. सातवे मासापासुनी होऊनिया चलायमान. अवाममुख पिडून वंदून बोले परमेश्वरा. देवा कर्म केले गहन त्याचे हे दुःख दारुण. भोगविले त्वा मजलागून पुरे शिक्षण आता हे. दुर्गंधीने कंटाळलो जठराग्नीने पोळलो. ह्या नरकात लोळलो क्षीणलो आता सोडवी मज. निजकर्मे नाना योनी येथे आलो भोगुनी. वाटे मला नरकाहुनी गर्भवास हा महाकष्ट दे. आता सोडवी येथून. यावरी पाप न करीन देवा तुझे भजन करीन. तुला विसरेन न कधीही. असी स्तुती करिता दशममास प्राप्त होता. सुती वायूची लहर उठता पडे योनिद्वारे किडा जसा. उपजता स्पर्शे वात ती स्मृती जाई अकस्मात. सोहम विसरुनिया पोत राहे रडत कोहम कोहम. बोलो नये पराधीना न जाणती त्याच्या मना. विपरीत होती सर्व योजना शयनपानदिकांच्या. बाल्यावस्था खेळात जाय विषयभोगी तारुण्य जाय. तेव्हा धर्माधर्म दिसेल काय संतांचे पाय न धरवती. स्त्री सांगेल ते प्रमाण माता वाटे की वैरीण. ऐकाया शास्त्रपुराण मनी क्षीण येतसे. जसे मोगरीचे फूल मावळे न लागता वेळ. मनी विषयांचा मांडिता खेळ तारुण्य तत्काळ मावळे. ईश्वरभजनी उतावीळ न केली त्याचे हे फळ. जरेस पाठवी काळ ना कानाजवळ ये ती टवळी. जरा हळू कानी सांगत मान हलवुनी हाते नाही म्हणत. मग ती पाडुनिया दात कान डोळे आत ओढीतसे. तसे पाहुनी ते बेरूप पोरे जवळ घालिती हुप. त्याच्या मनी ये कोप आपोआप अपमान होता. मग म्हणू जाई राम राम तो होई लांब लांब. जवळी ज्याला न पडे दाम तो निकाम दुरावे.
पुन्हा काळचक्री पडे परिभ्रमण पूर्ववत घडे. जेव्हा मनींचा भ्रम उडे तेव्हा साकडे कडे पडती. पूर्वसंस्कारे जी प्रकृती तदनुसार कर्मे घडती. शास्त्राविणे न पालटेती म्हणून शास्त्रयुक्ती आदरावी. शास्त्रे होता भ्रमनिरसन जरी हाती येईल ज्ञान स्थिरबोध न हो तव जाण भय दारुण वाटेकी. ऐक इंद्रा तू आता सांगतो सातवी गाथा. प्रतिष्ठाने विप्र होता त्याला झाला सुत तयासी. योगभ्रष्ट तो पूर्वीचा भय मानुनी द्वैताचा. उन्मत्त झाला असोन साचा व्यर्थ वाचाळपण करी. लोकसंगा डरे तो विषया विष मानितो. मान न व्हावा म्हणूनी तो राहे जडमूढ होऊनी. माता म्हणे नायके सुत विष्ठामूत्री लोळत. पिता म्हणे खचित ग्रहग्रस्त हा होय. मग व्रते करीती नियमे देवा पूजिती. हाती रक्षा बांधिती दाने देती विप्राला. वैद्यही औषध देती तीर्थयात्रा जप शांती. करीती अंगारे लाविती भूतभीती मानुनी. काही नोहे उपयुक्त लागले महाभूत. जे जगा चेष्टवीत ते बंधात केविये. अहं ब्रह्मास्मी उच्चारी स्वये झाला पंचाक्षरी. यापुढे बापुडा मंत्री भागवता वाचुनी. करिता उपाय फार तो न ये प्रकृतीवर. तो लोळे भूमीवर मळमूत्र नेने तो. हगे मुते उभ्याने. काय खाणे काय पिणे हेही तो मुळीच नेने. त्याचे बोलणे न समजे न जाणे हिताहित. असी जाता वर्षे आठ मौजीबंध करी तात. सांगे कानात गायत्री. संध्यावंदन न करी. जरी तया पिता मारी तरी न जपे गायत्री. मैत्री न ठेवी कोणासी. विष्णुदत्ता ऐकून तया पुत्रा घेऊन त्याचे घरी जाऊन बोलती वंदून मायबाप. हा जन्मापासून पडे जडसा होऊन यासी उपाय योजून पुत्रदान द्या आम्हा. आम्हा एकची सूत झाला की रोगग्रस्त भूतत्रस्त की उन्मत्त ग्रहग्रस्त की न कळे हा. विष्णुदत्त ते ऐकून तया पुत्रा पाहून ब्रह्मनिष्ठ ओळखून म्हणे पुत्रा ठेवूनी चला. पिता म्हणे हा सुत मुतेल ह्या यज्ञशाळेत. तया म्हणे विष्णुदत्त चला निश्चिंत आपुले घरी. बरे म्हणून ते जाती. विष्णुदत्त तयाप्रती म्हणे का घेसी ही भीती काय चिंती चित्त तुझे. तू कोणाचा कोण येथे येण्याचे काय कारण का दाविसी हे दुर्गुण तुज कोण मोहवील. त्वा घरी जावे आनंदे मायबापा सुख दे. लोकसंग्रह सोडून न दे या स्वच्छंदे काय लाभ.
सोडुनी दे ह्या चेष्टा. तुझे काय करू आता हे सांग तू तत्त्वता. म्हणून माथा ठेव हात ठेवी. हसुनिया पुत्र बोले, विप्रा काय हे ऐकविले? निजरूप माझे भले ते ऐकले तू जाणसी. मुळी न माझी उत्पत्ती मायबाप कसे असती? कर्मे ही अक्रिया हाती केवी केवी घडती बोल बापा. मी सच्चिदानंद व्यापक प्रळय जळापरी एक. मी कोणाचा होऊ लेक जाऊ येऊ कुठे कसा? मी अन्न आणि अन्नाद नाही भोग्य भोगस्वाद मुळीच नाही भेद परी छेद केवी घडे? जरी असतो परिच्छिन्न तरी हा तुझा प्रश्न मानितो मी समीचीन सर्वथा न घडे असे. देशकाल वस्तू व्यापून मी असे संपूर्ण मला परिच्छेद न भेद न सर्वथा. ऐकून हे वचन विष्णुदत्त हर्षून प्रेमे तया आलिंगून गाढ वचन बोलतसे. बापा तू साच धन्य अससी सर्व देवमान्य तुझ्यासारिखा कोण अन्य तू संन्यस्त साच मानी. कोणीही पुरुष पाहे कधीही अकर्मा न राहे प्रकृती स्वभाव प्रवाहे कर्म करीती हे निश्चित. तरी करावे शास्त्राचरण दुसऱ्यालाही ते शिक्षण मिळेल त्याने दूषण की भूषण येईल. जे वशिष्ठादिक ते ज्ञानी सम्यक परंतु ते लौकिक सर्वथा न टाकीती. स्वये आचरुणी अन्या मार्ग दावुनी ज्ञानभूमी धरुणी पहिले मुनी राहिले. पहिल्या योगभूमी तीन योगियांचे जागरण मानिती चौथी स्वप्न तेथे जाण ब्रह्मवेत्ता. भूमी धरिता पाचवी ब्रह्मविद्वर पदवी मिळे घेई जो सहावी तो ब्रह्मविद्वरीयान. पाचवी स्वल्पनिद्रा सहावी गाढ निद्रा ही स्वये न सोडी योगमुद्रा परत उत्थान होय जेणे. तुर्या ते सातवी स्वतः परत न उठवी इच्छा योगे ये पदवी ब्रह्मविद्वरिष्ठ संज्ञक. तो विधिनिषेधातीत अजुनी तू ती मात नेनसी म्हणून भीत करीसी व्यर्थ ह्या चेष्टा. सुखी राहे जीवनमुक्त वागुनिया अनासक्त करी कर्म शास्त्रोक्त मुक्तसंग होऊनी. येणे ज्ञान होय स्थिर घडे लोकोपकार ढिला होई अहंकार शास्त्राधार असा असे. अभिमान हाची बंध सोडी त्याचा संबंध हीच युक्ती म्हणती बुध आत्मबोध होई जेणे. ठेविता स्वात्मदृष्टी नोहे अहंममता भेटी मानापमानाच्या गोष्टी केवी पोटी येती मग. असी बाणता स्थिती विषयवासना नुठती मना विकार केवी होती निरहंकृती राहता.
असा जो समाहित तोची मानिजे मुक्त. त्याची दृष्टी जेथे जात तेथे होत समाधी. जो कर्मफळ सोडी अहंकारा न जोडी. हो का तो अज्ञ अनाडी बंध तोडी निश्चये. आता तू तरी ज्ञाता बंधाची नसे वार्ता. या परी वागता केवी बद्धता येईल. ज्यांचे अवश चित्त होई विषयासक्त. तो न होई मुक्त घेई गुप्त मारतो. ज्याचे स्वात्मनिष्ठ मन तो विषया भोगून अलिप्त असे नित्य जाण. तया कोण बद्ध म्हणे. परव्यसनी जी नारी घरधंदा करी जरी. जारसंग अंतरी ती घरी वावरताही. तेवी रूपी विश्रांत बाहेर वावरे मुक्त. तसा तू अनासक्त होई मुक्त बाळका. मोक्ष नाही स्वर्गावरी खाली किंवा भूमीवरी. जो अहंकारा मारी त्याचे अंतरी मोक्ष वसे. जाईचेही फूल चोळता श्रम होईल. त्याहुनी सुखे करवेल अहंकार त्याग तो. मी तूपणाची गती जी उठे स्फूर्ती भ्रांती. ह्या मनाच्या चेष्टा निश्चिती त्या न शिवती ज्ञात्याला. चित्ती ठेवी हा बोध न बाधेल मग संबंध. तुटेल तो कर्मबंध हा निर्बंध न मानी. मग ज्ञान स्थिरावेल शांती अंगी बाणेल. मुक्तिपदी डोलशील माझा बोल साच मानी. असे वचन ऐकून बाळ चेष्टा दे सोडून. विष्णुदत्ताचे घरी जाऊन करी भोजन स्वस्थ चित्ते. सतीचे हाताने मिळता अन्न तयाचा भ्रम गेला निघून. त्याची शांत वृत्ती पाहून झाले समाधान मायबापा. म्हणती जन्मापासून जो धड न बोले वचन. त्याला न लागला क्षण सावधान केला विप्रे. ते म्हणती विष्णुदत्ता आम्हावरी दया केली आता. काय उपाय योजला सुता जेणे स्वस्थता शीघ्र आली. आम्हा दिले जीवदान म्हणूनी घालिती लोटांगण. घरी जाती आज्ञा घेऊन बाळही सावधान वागेतो. शास्त्राचे एक तात्पर्य अज्ञा पदोपदी भय. संसार असता ब्रह्ममय वाटे मायामय तयासी. स्वरूपाते भुलोनी कर्तृत्व भोक्तृत्व वाढुनी व्यर्थ जाते क्षीणुनी हे अज्ञानी मूढपणे. नथ गळसरीत खोविली तिची विसर पडली. तसे असे ही बोली चतुरी जाणली पाहिजे. नथ गळ्यात दाविता ती म्हणे मिळाली आता.
तेवी शास्त्री स्वात्मा कळता म्हणती आता मिळाला. शास्त्रे लहान थोर सर्वास्ती बोधपर असे गुरुचे उत्तर ऐकोनी इंद्र नमन करी. करा जी अपराध क्षमा चित्ती न ठेवा अतिक्रमा असे म्हणूनी सुत्रामा नमोनी स्वधामा चालिला. श्रीदत्त म्हणे अर्जुना ठेवी शास्त्र सारांशी मना. शास्त्रापासूनी परोक्ष ज्ञाना घेऊनी विज्ञाना पावसी. जी कर्मांची फळे बोलती अणिमादी सिद्धी असती तिकडे न द्यावी चित्तवृत्ती नश्वर होती अंती ज्या. सर्व शास्त्रे पाहून स्वार्थ घ्यावा शोधून. हंस जेवी पाणी टाकून दुग्ध पिऊन जाई तेवी. असे श्रीदत्ताचे वचन सविस्तर ऐकून तो कार्तवीर्य अर्जुन बोले वंदून श्रीदत्ता. सह्याद्रीवरी येऊन किंचित जटांनी आच्छन्न जे पाहिले हे श्रीवदन तेने सदन समृद्ध झाले. हे वैराग्यही झाले शास्त्रतत्व ऐकिले. आता ज्ञान विज्ञान भले कृपेने कळले पाहिजे. इति श्रीमत् परमहंस वासुदेवानंद सरस्वती कृते श्री दत्त महात्म्ये श्री दत्तचरिते एकादशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.